मा दुर्गाचे तिसरे रूप चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. या रूपात माता सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा असे म्हणतात. त्यांच्या दहा हातात त्रिशूल, धनुष्य, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे दिसतात. ज्योतिषशास्त्रात मातेचा संबंध मंगळ ग्रहाशी मानला जातो. आज शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. भाविक या दिवशी विधिवत देवी चंद्रघंटाची पूजा करतात. देवीच्या कपाळावर घंटाच्या स्वरूपात अर्धचंद्र सुशोभित आहे, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील तेज वाढतं, म्हणून त्यांना देवी चंद्रघंटा म्हणतात. चंद्रघंटा देवीचे वाहन सिंह आहे. त्यांच्याकडे दहा हात आहेत. देवीच्या हातात कमळाचे फूल, धनुष्य आणि जपमाळ आणि बाण आहेत. उर्वरित हातामध्ये त्रिशूल, गदा, कमंडल आणि तलवार आहे. आईचा पाचवा हात अभय मुद्रेमध्ये राहतो. देवी चंद्रघंटाची उपासना कशी करावी? मंत्र आणि कथेविषयी जाणून घेऊया. देवी चंद्रघंटाची पूजा कशी करावी? देवी चंद्रघंटाची मूर्ती आणि फोटोला एका पाटावर ठेवा. त्यानंतर विधिवत देवीची पूजा करा. देवीला कुंकू, अक्षदा, धूप, पुष्प आणि दुधापासून तयार केलेल्या गोड पदार्थाचं नैवेद्य दाखवा. त्यानंतर देवी चंद्रघंटाच्या आराधनेसाठी ऊ देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करा. तसेच दुर्गा चालिसा आणि दुर्गा आरतीही करू शकता. पूजेचे महत्त्व. देवी चंद्रघंटाची पूजा केल्याने सुख समृद्धी नांदते. तसेच वैवाहिक जीवन आणि विवाहासंबंधित समस्या सुटतात. जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसाचा स्वामी महिषासुराने देवतांवर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावले आणि स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्यातून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे गेले.
तिथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकाराबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिव शंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तीन देवाच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी जी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा दहा दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूल सादर केला. भगवान विष्णूंनीही त्यांना सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्रे दिली. इंद्राने आपलं वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग या देवी सर्व शस्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्राने राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्धान झाल्या.